तर लोकशाही पद्धतीमध्ये माझ्या 8 नगरसेवकाला विचारावं लागलं. पहिलं विचारलं ते म्हणले आम्ही दिदीसोबत आहे. सध्या आम्ही दिदीसोबत आहे. आणि 25 वर्षाची सत्ता फक्त आम्ही 35 दिवसाच्या मेहनतीमध्ये त्यांना स्वरूप लावलाय आणि ह्या पद्धतीनं आम्ही तिथं विजय मिळवला. आणि मी संस्था चालक आहे, मला राजकीय पिंड काही नाही. तर तिथल्या युवा शक्तीनं, तिथल्या व्यापाऱ्यानं आणि शेवटी शेवटी दिदीजी आणि आमचे रंगनाथजी हे माझ्याकडे आले आणि तुम्हाला राजकारणात तयारी यावं लागेल म्हणले. आणि मी यांच्या शब्दा खातीर मी माझं शैक्षणिक कार्य थोडं बाजूला सोडून मी ह्या क्षेत्रात आलो. आणि ह्या क्षेत्रात काम करत असताना तर सोनपेठमध्ये बालवाडी भरपूर होत्या, 2-3 बालवाडी होत्या. तर बालवाडीमध्ये मुस्लिम समाजाचा जो वर्ग लहान लहान लेकरं शिकत होते, तर आम्ही प्रचार करत असताना त्या बाजू आम्ही बघितल्या. सोनपेठमध्ये एवढं दूषित पाणी आहे प्यायला, वॉटर फिल्टर नाही, बालवाड्या नाही. मग आमचे जे मुद्दे होते तिथले, तर पहिलं आम्ही बालवाड्या सत्तेत आले की आम्ही बालवाड्या ओपन करायचा हे केलेलं आहे, एजेंडा सांगितलेला आहे. आणि नंतर वॉटर फिल्टर बी शुद्ध पाण्याचं एक सांगितलेलं आहे. आणि पुढे चालून बी सोनपेठमध्ये विकास म्हणजे कसा आहे माहिती आहे का, 5 वर्षाला त्याच रस्त्यावर रस्ते, बस, बाकी दुसरं काही नाही विकास सोनपेठमध्ये. व्यापारी नाही. जे जिनिंग चालू होत्या 5-7, तर ह्या स्वतः नगराध्यक्षानं माझी त्याच्यात पार्टनरशिप करून त्या बंद पाडल्या. त्याचं एक उत्तम उदाहरण देतो. 2004ला सोनपेठमध्ये आणि आजूबाजूला बीड जिल्ह्यात 5-6 जिनिंग होत्या. तर स्वतः तो म्हणजे ते सरिलं आणि त्यानं काय सांगितलं की मानवतला जायला 400 ते 500 रुपये भाडं लागते, तुम्ही या सोनपेठच्या शेतकऱ्यातून त्या कमी ह्याच्यात तो भाव द्या. अशा पद्धतीने आमचं तिथलं मार्केट बी कापसाच्या जिनिंग आज टोटल एक बी जिनिंग चालू नाही. जे की गुजरातमध्ये सोनपेठचा गटानुशंक प्रसिद्ध होती आमची. धागा दुसरीकडे 30-31 राहायचा तर आमचा 33 राहायचा. अशा पद्धतीनं सोनपेठचं मार्केट, बाजारपेठ काय ते सगळं संपुष्टात आलेलं आहे. बस एवढं 2 शब्द बोलतो.